आज आम्ही या यात्रेचं नाव जनसन्मान यात्रा हे ठेवण्याचं महत्त्वाचं कारण लोकशाहीवरचा आमचा दृढ विश्वास आणि ज्या वेळेला काही योजना अजितदादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून या ठिकाणी दिल्यात, त्या योजना जनतेच्यापर्यंत पोहोचवाव्यात हा सुद्धा एक तऱ्हेचा जनतेचा सन्मान आहे. म्हणून आम्ही जनसन्मान यात्रा अशा प्रकारच्या यात्रेला संबोधित त्या ठिकाणी करतो आहोत. या राज्यातल्या जनतेने आम्हाला प्रेम आणि विश्वास दिला, ज्या विश्वासाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आम्ही सारेजण त्या ठिकाणी काम करत आलो. अजितदादा त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावरती काम करत आले, वेगवेगळे विभाग त्यांनी समर्थपणाने सोपवले. त्याच्यामुळेच या पस्तीस वर्षाच्या त्यांच्या राजकीय जीवनातलं आपण जर काय मागोवा घेतला तर जनतेचा हित आणि जनतेच्या हिताला प्राधान्य याच गोष्टीवरती त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी भर ठेवलेला आहे. ही योजना, ही सबंध जनसन्मान यात्रा सबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाईल.